क्रिकेटच्या मैदानात अशा कित्येक करामती होतच असतात. आता त्या करामती कधी क्रिकेटपटूंच्याही असू शकतात तर कधी त्यांच्या फॅन्सच्या. अनेकदा धोनी, रोहित किंवा विराटचे फॅन्स धावत पळत त्यांना एक मिठी मारण्यासाठी मॅच सुरू असलेल्या मैदानात आल्याचं आपण अनेकदा पाहिलं असेल. पण या व्यतिरिक्त क्रिकेटचं मैदान प्राण्यांनीही गाजवलंय. कधी कुत्रे, कधी मांजरी, पक्षी, इतकंच काय तर मधमाशा आणि कधी सापसुद्धा मैदानात घुसले. साऊथ आफ्रिका आणि श्रीलंका मॅचचा मधमाशांचा किस्सा तर प्रसिद्धच आहे. यावेळी मधमाशांनी आफ्रिकेचा विकेट किपर क्विंटन डिकॉकच्या हेल्मेटलाही टार्गेट केलं होतं. मधमाशांना पळवण्यासाठी सगळीकडे कोल्ड्रिंक टाकण्यात आलं, मात्र काहीच फायदा झाला नाही. परिणामी ground स्टाफला फायर एक्सटिंग्विशरने मधमाशांना पळवायला लागलं आणि तासाभराने सामना सुरू झाला. तसे हे सर्व छोटे प्राणी, पक्षी, कीटक वगैरे होते. पण एकदा भारताचा सामना सुरू असताना चक्क गजराज हत्तीच क्रिकेटच्या मैदानात आले होते आणि गंमत म्हणजे भारताने हा सामना आणि सिरीज जिंकली सुद्धा. विशेष म्हणजे इंग्लंडच्या धर्तीवर जिंकलेली भारताची पहिली सिरीज ठरली. आज आम्ही तुम्हाला हाच भन्नाट किस्सा सांगणार आहोत. नमस्कार, मी सागर जाधव, गाजावाजामध्ये तुमचं स्वागत. 1971 साली भारतीय संघ इंग्लंडच्या दौऱ्यावर गेला होता. यावेळी संघाचं नेतृत्व आपले मुंबईकर अजित वाडेकर करत होते. याच दौऱ्याआधी कॅप्टन वाडेकरांच्या नेतृत्वात भारताने वेस्ट इंडिजमध्ये 1-0ने टेस्ट सिरीज जिंकली होती. आता भारतीय संघ तगड्या इंग्लंडला त्यांच्याच धर्तीवर आव्हान देणार होता. त्यावेळी इंग्लंड टॉपचा संघ होता. भारताच्या टीममध्ये तेव्हा 4 मराठी माणसं, अजित वाडेकर, दिलीप सरदेसाई, सुनील गावस्कर आणि एकनाथ सोलकर. सिरीज सुरू झाली आणि पहिल्या 2 टेस्ट मॅच इतक्या जबरदस्त झाल्या की कोणीही जिंकू शकलं असतं, पण दोन्ही मॅच ड्रॉ झाल्या. भारतीय संघाने इंग्लंडला कडवं आव्हान दिलं होतं. ओव्हल मैदानावर तिसरी मॅच सुरू झाली. इंग्लंडने पहिली बॅटिंग करताना 355 रन्स केले, पण भारताच्या फलंदाजांनी चोख प्रत्युत्तर देत तिसऱ्या दिवसांपर्यंत आपला खेळ सुरूच ठेवला आणि तिसरा दिवस सुद्धा संपला. सर्वांनाच वाटलं की हा सामना सुद्धा ड्रॉ होतोय की काय. तो दिवस 24 ऑगस्ट 1971चा आणि नेमकं याच दिवशी होती गणेश चतुर्थी. चौथ्या दिवसाचा खेळ सुरू होण्यापूर्वी सर्व खेळाडू वॉर्मअप करत होते. ओव्हलच्या शेजारीच एक रशियन सर्कस सुरू होती. खेळाडूंचं वॉर्मअप सुरूच होतं. इतक्याच त्या सर्कसमधली बेला नावाची हत्तीन धावत अचानक मैदानात आली आणि सगळेच खेळाडू बिथरले. आजपर्यंत इतका महाकाय प्राणी मैदानात आलेला कदाचित कोणीही पाहिला नसावा. पण इतक्यातच त्या हत्तीणीला कंट्रोल करणारी सर्कसची बाई तिथे आली आणि ती बेलासोबत पूर्ण मैदान फिरू लागली. एवढ्यातच भारतीय संघाचे मॅनेजर हेमू अधिकारी यांनी बेलाला घेऊन भारताचे कॅप्टन अजित वाडेकर यांच्याकडे आले. अजित तिच्याकडे पाहतच राहिले. इतक्यात मॅनेजर म्हणाले, अजित, ही चांगली संधी आहे, गणेश चतुर्थीचा दिवस आहे आणि प्रत्यक्षात गणपती बाप्पा इथं मैदानात आले आहेत. आपल्याला हत्तीचे दर्शन झाले म्हणजे बाप्पाचे झाले असं समज, त्याच्या आशीर्वादाने हा सामना आपण नक्की जिंकू शकतो. वाडेकरांनी तिचं दर्शन घेतलं आणि बेला तिथून पुढे सर्कससाठी निघून गेली. पण यातून वाडेकरांना कोणती प्रेरणा मिळाली की काही दैवी चमत्कारच घडला कळलंच नाही. पहिल्या डावात 284 धावावर ऑल आउट होऊन 71 धावांनी पिछाडीवर असलेल्या भारतीय संघाने मॅचमध्ये पुनरागमन केलं. त्या सामन्यात भागवत चंद्रशेखर यांनी इतकी जबरदस्त बॉलिंग केली की इंग्लंडचा संघ त्यांच्या जाळ्यातच अडकला. चंद्रशेखर यांनी 6 विकेट्स घेतल्या आणि इंग्लंडचा संघ केवळ 101 धावांमध्ये तंबूत परतला.
भारताला 173 धावांचं टार्गेट मिळालं. यावेळी आपल्या मराठमोळ्या दिलीप सरदेसाई आणि कॅप्टन वाडेकर यांनी भारताला विजयाच्या उंबरट्यावर आणून ठेवलं. वाडेकर 45 धावांवरच आऊट झाले आणि ड्रेसिंग रूममध्ये जाऊन थेट झोपले. भारताला जिंकण्यासाठी 97 धावांची गरज होती. नंतर गुंडप्पा विश्वनाथ आणि फारुख इंजिनियर यांनी भारताला ही मॅच अगदी सहज जिंकून दिली. भारत जिंकला, इतिहास घडला. पण आश्चर्य म्हणजे भारताच्या विजयाने इंग्लंडचे तत्कालीन मॅनेजर केन बॅरिंग्टन प्रचंड उत्साहित झाले. ते थेट ड्रेसिंग रूममध्ये वाडेकर यांच्याजवळ आले. वाडेकरांना झोपेतून उठवलं आणि म्हणाले, "Ajit, get up, you have won for the first time." कसला चमत्कार घडला होता देव जाणे, पण भारत पहिल्यांदाच इंग्लंडमध्ये टेस्ट सिरीज जिंकला होता. बेलाच्या रूपात साक्षात बाप्पाच आले होते असं आजही 70च्या दशकातले एक खेळाडू सांगतात. भारतीय संघ इंग्लंडवर विजयस्वारी करून मुंबईला परतला. पण भारतीय फॅन्सनी सांताक्रूज विमानतळावर इतकी प्रचंड गर्दी केली होती की तिथल्या संपूर्ण भागात ट्रॅफिक जाम झालं होतं. असा प्रसंग यानंतर केवळ 1983, 2007 आणि 2011 सालीच भारतीयांना अनुभवायला मिळाला. अशी होती गजराजांमुळे मॅच जिंकलेली गोष्ट. क्रिकेटमधल्या अशाच गमतीदार माहिती जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.